नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे भारतीय संविधानावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न. भारतात कोणत्या दिवशी संविधान दिन साजरा केला जातो? सव्वीस नोव्हेंबर. केंद्र सरकारने सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून कोणत्या वर्षी घोषित केला? दोन हजार पंधरा साली. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधान तयार होण्यासाठी किती दिवस लागले? दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. संविधान बनवण्यासाठी एकूण किती सदस्य होते? सुरुवातीला तीनशे एकोणनव्वद, नंतर दोनशे नव्याण्णव. घटना समितीचे कायदेशीर सल्लागार कोण होते? बी एन राव. भारताचे संविधान केव्हा लागू झाले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधानाचा मूळ मसुदा कोणत्या भाषेत लिहिला गेला? इंग्रजी आणि हिंदी. भारतीय संविधानात किती भाग आहेत? पंचवीस. मूळ संविधानात बावीस. संविधानात किती कलमे आर्टिकल्स आहेत? चारशे अठ्ठेचाळीस. मूळ संविधानात तीनशे पंच्याण्णव. भारतीय संविधानात किती अनुसूची आहेत? बारा. संविधानाची पहिली ओळ काय आहे? आम्ही भारताचे लोक. उद्देशिका म्हणजे काय? संविधानाचा प्रस्तावनेचा भाग. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत धर्मनिरपेक्षता कधी जोडली गेली? बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने. भारतातील दहा मूलभूत कर्तव्ये कोणत्या अहवालावर आधारित आहेत? स्वरणसिंग समिती. बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधी झाली? एकोणीसशे शहात्तर.
भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील सर्वात मोठी घटना दुरुस्ती कोणती? बेचाळीसवी घटना दुरुस्ती. संविधानाची उद्देशिका काय सांगते? भारतीय मूल्य व तत्त्वे. भारतीय संविधान कोणत्या प्रकारचे आहे? लिखित. भारतीय राज्यघटनेतील आठव्या परिशिष्टात एकूण किती राष्ट्रीय भाषांचा समावेश केला आहे? बावीस. भारतीय संविधानाचे हस्तलिखित करणारे सुलेखनकार कोण होते? प्रेम बिहारी नारायण रायजादा. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये कोणत्या कलमात आहेत? एक्कावन्न अ. भारतीय राज्यघटनेत सार्वभौमत्वाचा उल्लेख कोठे आहे? उद्देशिकेत. भारतीय नागरिकांना किती मूलभूत हक्क आहेत? सहा. मूलभूत हक्क कोणत्या भागात दिले आहेत? भाग तीन, अनुच्छेद बारा ते पस्तीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाचा हृदय व आत्मा कोणत्या कलमाला म्हटले आहे? कलम बत्तीस. घटना दुरुस्तीचा अधिकार संसदेला कोणत्या कलमानुसार मिळालेला आहे? कलम तीनशे अडुसष्ट. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.